बांगडा हा फिश सगळ्यांनाच आवडतो, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत बांगडा हा फिश सगळ्यांना मनापासून आवडतो आणि तो चवीला सुद्धा एक नंबर असतो. तर आपण बांगड्याचं तिखलं बनवतो किंवा बांगडा फ्राय बनवतो किंवा बांगडा सुक्का बनवतो, पण मी आज तुम्हाला वेगळ्या प्रकारचा बांगडा दाखवणार आहे. या बांगड्याला आपण स्मोकी किंवा भाजलेला बांगडा असं या बांगड्याला आपण म्हणू शकतो. बांगडा भाजण्यासाठी आपण केळीची पानं घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून थोडीशी वाफवून अशी वाफ देऊन त्यांना घेतलेली आहे. त्याच्यावरती घेतलेलं आहे वाटण. वाटणामध्ये घेतलेलं आहे खोबरं, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण आणि तिखट, हळद असं त्याचं मिश्रण आहे. ते वाटण ह्या बांगड्याला आपल्याला लावायचं आहे आणि त्याच्यामध्येच मी घेतलेले आहे कोकम आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून आपल्याला बांगड्याला दोन्ही बाजूने असं लावून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. आणि लावून झाल्यानंतर आपल्याला हे एक 10 ते 15 मिनटं बांधून व्यवस्थित असं ठेवायचं आहे. व्यवस्थित असं बांगड्याला लावल्यानंतर व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हा बांगड्याचा मसाला किंवा बांगडा बाहेर आला नाही पाहिजे. तर फक्त हा बांगडा निखाऱ्यांच्या वाफेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी असं व्यवस्थित पॅक करून मी केळीच्या सोप वापरून त्याला बांधून घेणार आहे. असा बांगडा भाजून खाल्लेला हा खूप हेल्दी असतो. त्याच्यामध्ये आपण कोणत्याही तेलाचा किंवा कसलाही असा वापर केलेला नाही आहे. त्याच्यामुळे ज्यांना वेट कमी करायचा आहे त्यांनी अशा प्रकारे बांगडा जर खाल्ला तर त्यांचं नक्कीच वेट कमी होईल आणि हा बांगडा खूप हेल्दीसुद्धा आहे. तर अशा प्रकारे केळीचं सोप घेऊन व्यवस्थित असं आपल्याला त्याला बांधून घ्यायचं आहे. बांधून घेतल्यानंतर चुलीतील आर आपल्याला बाहेर काढायचा आहे किंवा निखारे जे असतात ते आपल्याला बाहेर काढायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही बांधलेली पुरचुंडी ठेवायची आहे. व्यवस्थित अशी पूर्ण निखाऱ्यावरती राहील अशी ठेवायची आहे. मी काय केलेलं आहे, दुसऱ्या चुलीतले थोडेसे निखारे घेऊन आलेले आहे आणि ते वर घालणार आहे, म्हणजे ती पुरचुंडी आहे त्याच्यावरती घालणार आहे. त्याच्यामुळे दोन्ही बाजूने ती व्यवस्थित शेकली जाईल आणि विस्तव वगैरे न करता आपल्याला 15 ते 20 मिनटं ही पुरचुंडी अशीच ठेवायची आहे किंवा जादाचे निखारे किंवा आणखीन विस्तव वगैरे करायचा नाही, जेणेकरून आपला बांगडा हा करपून जाईल. अशा पद्धतीने तुम्ही 15 ते 20 मिनटं ठेवा, म्हणजे तो बांगडा खाण्यासाठी व्यवस्थित असा रेडी होईल. तर 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर मी बांगडा हा चुलीतून काढून घेतलेला आहे. त्याच्यावरची ही जी पानं वरची करपलेली असतात ती व्यवस्थित अशी बाजूला करून घ्यायची आणि आतमध्ये जो आपला बांगडा वाफवून व्यवस्थित असा हेल्दी बांगडा तयार झालेला असतो. तो खाण्यासाठी एकच नंबर असा टेस्टी झालेला असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर बांगडा करून बघितलात तर घरामध्ये सगळ्यांनाच आवडेल आणि सगळेजण चवीने खातील. जर तुमच्याकडे चूल नसेल तर तुम्ही पॅनवर किंवा तव्यावरती असा ठेवून उलटा सुलटा वाफवून घेऊ शकता केळीच्या पानामध्ये बांधून. तर अशा पद्धतीने आपला हा बांगडा एकच नंबर असा झालेला आहे आणि व्यवस्थित असा 15 ते 20 मिनिटामध्ये शिजलेला आहे. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.